तिथली एक ट्रिप होती, बट ती पेंडिंग ठेवली आणि जस्ट एक दुसरी ट्रिप आहे, ती अर्जंट आहे ना, त्याच्यामुळे हा मोठा ट्रक लागला आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक लागली जास्त. लोडिंग केले गाडीमध्ये बघा, एवढंच आहे, गाडा आहे, पॅलेट आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका ट्रिपमध्ये. मित्रांनो, जस्ट आता एक ट्रिप आली होती, मारली बघा, कंपनीत आलोय, घेतली. परत दुसरी एक ट्रिप आली, आता निघालोय लहान भाऊ पण सोबत. तो चला आपली ट्रिप कंटिन्यू करा. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजची ट्रिप इथून सुरू करूया. मस्त जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, एकदम खतरनाक आहे बा. एक ट्रिप होती, बट ती पेंडिंग ठेवली आणि जस्ट एक दुसरी ट्रिप आहे, ती अर्जंट आहे ना, त्याच्यामध्ये मारायची. त्यांना म्हटलं ती राहू द्या, ते म्हणे अर्जंट नाही म्हणे आपलं इतकं, ते तुम्ही आधीची जी आहे तुमची अर्जंट ती मारून या, त्यानंतर मग ही मारा. हायवे लागलाय समोर तेव्हा अजून येत आहे पुढून, तिथं थांबले काय काय, पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळे. हायवेला लागलो यांच्या का हायवेला काही गर्दी नाही जास्त बा, आज गाड्याच नाही, मागं पण नाही आणि पुढं पण नाही इतक्या. शनिवार तर कालच गेला, काल सुट्टी होती, सर्व कंपन्या बंद होत्या, बट आज वाटतंय, असं वाटतं की आज शनिवार आहे, कारण इतकी गर्दीच नाही, म्हणजे येताना पण लागली नाही आणि जाताना पण इतकी गर्दी नाही लागली. आता समोरून बी पण इतक्या गाड्या येतच नाही वा, इथं समोरून किती गाड्या येते बघूया. चला आता इथून आपल्याला थोडं पुढं जाऊन अजून लेफ्ट टर्न मारायचं आहे, तिथून मध्ये कंपनी आपली. तर मागे गाडी नाही, घेऊन घेऊ हळूहळू त्या साईडला. तर या कंपनीच्याच दोन ट्रिप आले, तर पहिली मारून घेऊ, त्याच्यानंतर परत दुसरी मारू, त्यानंतर ती जी पेंडिंग ठेवलेली मग ती मारू. आता या जस्ट अर्जंट आहे, कारण समोरच्याचं काम अटकलंय ना, त्याच्यामुळे हे अर्जंट आपल्याला ते तिथं पोहोचवायचं आहे मटेरियल, त्यामुळे त्यांचा फोनवर फोन चालू आहे. तर आता तिथं चालू आहे, जवळजवळ पोहोचत तिथे आता. मित्रांनो, फायनली मटेरियल घेतले, आता गाडीत भरले आणि दोन ठिकाणचं मटेरियल आहे. आता त्या दोन ट्रिप होत्या ना, ते एकत्रच करून घेतल्या, तिथं जवळजवळ कंपनी होती ना, मग पहिले त्या कंपनी, पहिल्या कंपनी मटेरियल टाकून देऊ, त्यानंतर दुसऱ्या कंपनी जाऊ पुढे. तर चला, मला नाही वाटत हा पाऊस आज बंद पडेल, पण बघूया आता, झाला तर बंद होईल. आज तर सकाळपासूनच पाऊस लागला नाही, तर सकाळी ऊन पडतं, जसं की मी सांगितलं आधीच्या ब्लॉगमध्ये, ऊन पडतं, त्या 2 का 3 नंतर पाऊस चालू होऊन जातो. तो चला कंटेनर पण गेलाय समोर, बघितलं तुम्ही आता. तर जाऊया चला मस्त हळूहळू, पाऊस तर नाही बंद होणार आज, ही गॅरंटी आहे, चालूच आहे अजून. चला आता इथे एक्सलो पॉईंटला आलोय, तिथून मला असं वाटतं टर्न मारण्यापेक्षा डायरेक्ट आपण आपल्या आपल्या साईडने जाऊ, इकडून हळूहळू क्रॉसिंगला, हळूहळू क्रॉस करून जाऊ, काही प्रॉब्लेम नाही. ट्रॅफिक किती बा समोरून, किती जास्त येते बा आता ट्रॅफिक.
मग आपण बघितलं तर काही ट्रॅफिक नाही होती, आता जास्त येऊ राहील, हळूहळू वाढतंय आता गाड्या. चला आता इथून लेफ्ट साईडला टर्न मारायचं आपल्याला हळू. पहिले गाड्या बघून घेऊ पुढच्या, कमी झाल्यानंतर मग तिकडून टर्न घेऊ, त्यानंतर लेफ्ट साईडच्या आरशात बघू कुठून गाडी येते काय. चला तर चला, त्या दिवशी सारखंच आपलं समोरचं डोंगर बघा पूर्ण झाकून गेलंय. हे बा काहीच दिसत नाही आज, तर काहीच दिसत नाही डायरेक्ट. हे बा डोंगर दिसत नाही डायरेक्ट, आणि असं इतर वेळेस दिसतो ना आपल्याला. म्हणजे किती खतरनाक पाऊस चालू आहे तुम्ही विचार करू शकता बघा. तिथे एकदम जबरदस्त चालू आहे, इथं तर कमी चालू आहे. चला आता इकडून आपल्याला लेफ्ट टर्न मारायचं. इथे कंपनी पहिले मटेरियल थोडंसंच मटेरियल यांचं, त्यानंतर दुसऱ्या कंपनी जाऊ आपण. मित्रांनो फायनली पहिल्या कंपनी मटेरियल उतरून घेतलंय, बट तिथे गाडी लागली होती ना, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला मला. तर चाललोय आता दुसऱ्या कंपनीत, तर तिथं मटेरियल उतरून घेऊ. मग आता अजून तर काय फोन आलेला नाही कोणाचा, फोन आल्यानंतर मग दुसरीकडे जाऊ. चला, आणि ती एक पेंडिंग ट्रिप आहे ना ती मारू. चला आता पहिले या कंपनी जाऊ, तिथं ट्रिप उतरवू, मग त्या पेंडिंग ट्रिप मारू. चला तर मित्रांनो जस्ट 1 का 2 हप्त्यानंतर या कंपनीत आलो बरं का. इकडे आपण आलो होतो बघा, इथं एका साहेबांनी गाडी लावली होती गेट समोर, तो ब्लॉग मी टाकला होता, अपलोड केला होता आधीच. तर त्याच कंपनीत आलोय आज, पण भरपूर दिवसानंतर या कंपनीचं मटेरियल आलं आपल्याला, त्यामुळे इकडे आलोय. तर आता बघूया अजून कोणाची गाडी वगैरे लागली तिथं, ते पण परत काढायला लागेल. शक्यतो आज नाही दिसत आहे मला लावलेली. तर चला मग पटकन इथं खाली होऊन जाईल, मग ती पेंडिंग ट्रिप मारू आपण. मित्रांनो आता टाइम होतोय 11 वाजून 48 मिनिटं. जस्ट आता आपल्या आपल्या कंपनीत आलो, इथं लोडिंग करतोय. इकडून परत तिकडे जायचे RP shoot जवळ, तिथून मटेरियल उचलून तिकडे जायचे, कंपनी सोडायचे. तर बघू आता किती वेळ लागतो. पाऊस पण थोडा कमी झालाय, येतो जे पण कमी झालाय. तर चला आता इथून मटेरियल लोड करू, मग इथून निघू. चला आता या कंपनीत आलो, इथं गाडा आणि पॅलेट लोड केले. हा एक मटेरियल हलकं, हे सोडायचं आपल्याला. मित्रांनो फायनली लोडिंग केले गाडीमध्ये, बघा एवढंच आहे, गाडा आहे, पॅलेट आहे, थोडं थर्मोकॉल वगैरे. आज एवढं हलकंच मटेरियल नाही इथे दुसरीकडं, बाकी काही नाही. इथं असं बी हलकंच मटेरियल राहतं, जड नाही राहत. तर चला लोडिंग करूया, थोडं बाकी अजून. फायनल लोडिंग केली, आता इथून निघूया. काय
तो बबल असा उभा करून दिला असता ना.
हा, उभा करून दे ना, उभा करून दे. तर त्या मटेरियल जवळ थोडा मोठा बबल बी ना, त्याला म्हणलं तो म्हणे उभा करून देतो. ठीक आहे म्हणलं उभा करून दे, कारण पडाय नको ना खाली. गाडा आहे, गाडा म्हणून म्हटलं थोडं सेफ्टी राहील असं लावून घेतला सर, बट तरी पण थोडं हालेल असतो इकडे तिकडे होईल, त्याच्यामुळे उभा करून दिला म्हणजे आता टेन्शन नाही. मटेरियल टाकून निघालो इथून, पटकन जाऊया त्या कंपनीत खाली करूया. आता तिथं पण गाडी लागली काय बघूया आपण तिथे गेलो. चला फायनली या रस्त्याला पण काम चालू झालंय, बट आपल्या इथून राईट टर्न घ्यायचं आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला हे बघ इथं काम चालू आहे आता. चला आता तरी थोडं पूर्ण मोकळं झालं दिसतंय बघा. तिथं ज्याच्या आधी पण किती होतं डायरेक्ट, तर तिथून राईट टर्न मारायचं आपल्याला, जायचं RP शूटकडे. ते ट्रॅफिक लागून गेली आता, काय नाही. चला हळूहळू क्रॉस करून घेऊ आपण.
हा मोठा ट्रक लागला आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक लागली जास्त. मित्रांनो, फायनली त्या मटेरियल त्या कंपनीत सॉरी मटेरियल खाली केलं आणि जस्ट आता निघालोय परत तिकडं. इथून राईटला टर्न मारायचं आहे, परत त्या कंपनी जायचं आहे. जे पेंडिंग आपलं काम राहिलं होतं ना, पेंडिंग ट्रिप ती मारायची आता. चला, ती लास्ट ट्रिप होती यांची, ती मारली. आता पेंडिंग ट्रिप मारू. चला, रस्ता एकदम खराब आहे, त्याच्यामुळे हळूहळू चाललोय. चाल चालय कंपनी चालू आहे, पण बरं झालं गाडी नाही लागली. इतर वेळेस नाही का गाडी लागत राहते. आता पटकन रिवर्स लावून घेऊ, मटेरियल भरून. मित्रांनो, फायनली टाइम होते 12 वाजून 34 मिनिटं. जस्ट या कंपनीतून मटेरियल रिसीव्ह करतोय आता. ही लास्ट ट्रिप आहे, त्याच्यानंतर आता जाऊ डायरेक्ट घरी मारल्यानंतर. तर चला, क्रेन चालू आहे, कसं आहे बा, वेगळं आहे थोडं एकदम. तर मित्रांनो, आता टाइम होते 12 वाजून 52 मिनिटं. जस्ट ती लास्ट जी ट्रिप होती ती मारली. नंतर आता घरी आलो, गाडी पार्किंगमध्ये लावली. तर आता जेवण वगैरे करूया. जर आला फोन कोणाचा तर जाऊया, नाहीतर मग बघूया, वाट बघूया फोनची, येतो नाही येतो. आज नेमकं किती ट्रिप होते ते बघू, किती फोन येतात काय वगैरे सर्व आपण नंतर बघू. चला, आता जेवण करू परत सर्वात आधी, तर मग बघू. चला. तर मित्रांनो, फायनली टाइम होते 6 वाजून 42 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 7 वाजत आले. तर आता इतक्यात गाडीत अगरबत्ती वगैरे लावून दिली. तर आज सकाळी एवढ्या ट्रिप झाल्या तेवढे झाले, त्याच्यानंतर काय फोन वगैरे आला नाही. एक फोन आला होता, बट त्यांना आपली गोळ लागत होती, मोठं मटेरियल होतं, मग पप्पा गेले. तर मग त्याच्यानंतर काय ट्रिप वगैरे आली नाही मग आपल्याला. तर बघूया, चला तिथं आरती वगैरे करायची खाली अपार्टमेंटमध्ये, त्यानंतर मी तुम्हाला आता भेटतो. चला. तर मित्रांनो, फायनली टाइम होते मस्त 11 वाजून 2 मिनिटं आणि मस्त नाचलो कुजलो. तर करूया आजचा व्लॉग इन. कसं वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन उद्या ट्रिपमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.